पण आजकालचे पुढारी, संविधानाचं तत्व काय आहे की ज्या लोकांना शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व करता आलं नाही त्या लोकांसाठी आरक्षण पॉलिसी आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातला भाईचारा, समाजमन, जे काही संविधान विरोधी घटना घडल्या त्याची आम्ही वैचारिक भूमिका महाराष्ट्रात मांडतोय. आम्ही कधीही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही, पण सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं, बलुत्याचं, आलुत्याचं, गावगाड्यातल्या भटक्या विमुक्ताचं, मग त्यामध्ये बेरड बेडर रामोशी अ प्रवर्गातला, ब प्रवर्गातला सर्व जोशी समाज, क प्रवर्गातला मेंढपाळ बांधव, धनगर बांधव, ड प्रवर्गातला वंजारी बांधव, मग बलुत्या आलुत्यामधली गावगाड्यातली माणसं यांना सुद्धा या लोकशाहीमध्ये मानाचं सन्मानाचं वागणूक मिळावी म्हणून संविधानामध्ये आरक्षण पॉलिसी आणली. पण अलीकडच्या कालावधीमध्ये इथले आमदार, इथले खासदार, इथले पक्षाचे प्रमुख या शब्दावर बोलायला तयार नाहीत. आता चव्हाण साहेब आणि दगडे साहेब, विशेष करून तुम्ही या गावचे ज्येष्ठ नेते आहात आणि या गावामध्ये जे स्वागत केलंय, या गावामध्ये या तरुण वर्गाने जे स्वागत केलंय, सोडा हा स्वागत केलंय, त्यामध्ये आमचे गणेश काका गडदरे, विक्रम दगडे पाटील, महेश धायगुडे, मच्छिंद्र लकडे, संदीप धायगुडे, राजेंद्र बरकडे, गिरमे साहेब, विष्णू गडदरे, राजेंद्र खरात, तात्या मर्दानी, अकबर सय्यद, केशव बंडगर. आता मी नावं घेतली काही जणांची, पण सगळेच इथं उपस्थित आहेत. सगळ्या लोकांचं आभार मानावं तेवढं कमी आहेत. आपण बोलतोय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं तत्व, आपण बोलतोय गावगाड्यातल्या कुसाबाहेरच्या माणसाचे हक्क अधिकार, आपण बोलतोय इथल्या कारखानदारांच्या विरोधात, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आपण बोलतोय बेकायदा मागणीच्या विरोधात, आपण बोलतोय सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी. ज्या बारामतीमधून, अरे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही सुप्रियाताई, आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही पवार साहेब, आम्ही आमचं तुम्हाला मतदान झालं नाही. किती मतदान आहे सांगा बरं? बारामती विधानसभा असो की बारामती लोकसभा असो की दौंड विधानसभा असो, मी कुठल्या पक्षावर टीका नाही करायला आलो. या माणसांच्या बांधाला बांध नाही आपला, या माणसांचं आपलं वैयक्तिक कुठलंही भांडण नाही, पण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या तत्वाचा आहे. या गाव कुसामधल्या शेवटच्या घटकाचा विचार या संविधानामध्ये केलाय. आत्ताचा जो जी आर निघालाय हा जी आर फक्त ओबीसीचं आरक्षण संपवत नाही, तर एस सी आणि एस टी बांधवांचं सुद्धा या जी आर द्वारे आरक्षण संपतंय.
कुळातील, नातेसंबंधातील, गावातील, अरे गावामध्ये एक माणूस राहतो का? गावामध्ये हर एक माणूस राहतो. संविधानाला अपेक्षित आहे ज्या समाज व्यवस्थेमध्ये, ज्या गावगाड्यामध्ये इथे शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये इथल्या गावगाड्यातल्या दीनदलित भटक्याला गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नव्हता, ज्या माणसाला त्या त्या जातीमध्ये जन्म घ्यावा लागला म्हणून त्या माणसाला सामाजिक दुजाभावाची वागणूक मिळाली, त्या माणसाचं प्रतिनिधित्व कुठेतरी आमचा एखादा दगडे कुठेतरी पंचायत समितीचा सभापती अथवा जिल्हा परिषद सदस्य दिसला, कुठेतरी एखादा गिरमे नगरसेवक दिसला, कुठल्या तरी शहरामध्ये फुलसुंदर नावाचा एखादा महापौर दिसला, कुठेतरी पुणे जिल्ह्याचा नानजी देवकाते नावाचा माणूस जिल्हा परिषद अध्यक्ष दिसला. अरे तुमचे कारखाने तर मागितले नाहीत ना या गावगाड्यातल्या लोकांनी. मी कुठल्या समाजाचं नाव घेऊन नाही बोलत, सगळे समाज आजही तिथल्या तिथं आहेत, पण इथल्या कारखानदारांनी, जहागीरदारांनी सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, नाव घ्यायचं फुले शाहू आंबेडकरांचं, काम मात्र करायचं पाहुण्या रावळ्यांचं, भावकीचं, घरातलं, घराणेशाहीचं. हे तत्व हे तत्व लोकशाहीला अपेक्षित नाही. गाव वगैरेतल्या हर एक माणसाला काय म्हणलं संविधान तुमचं आमचं, we the people of India. काय म्हणतात संविधानामध्ये? सामाजिक न्यायासह समता. पंक्तीला बसलेल्या शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत वाढपी जात नाही तोपर्यंत पंक्तीला बसलेली तुम्ही आम्ही माणसं हरी विठ्ठल म्हणत नाही. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्व आहे. पंक्तीला बसायचं, वाढप्या माझ्या ओळखीचा आहे, वाढप्या माझ्या पाहुण्यातला आहे, वाढप्या माझ्या कुळातला आहे, भावकीतला आहे, ए ये रे माझ्याच ताटात वाढ, माझ्याच ताटात वाढ, माझ्याच घरात वाढ, माझ्याच चुलत्याला वाढ, माझ्याच पुतण्याला वाढ, माझ्याच नातवाला वाढ. हे संविधानाला अपेक्षित नाही. संविधानाला अपेक्षित आहे पंक्तीला बसलेल्या शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत वाढप्या पोचत नाही तोपर्यंत हरिविठ्ठल म्हणायचं नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं तत्व आहे, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्व आहे. आता बोलायला लागलो तर शिक्षक आहे म्हणल्यावर तास दोन तास थांबायचो नाही, पण बारामतीला जायचंय. जाताना गावागावामधले लोक अडवतायत, तरुणांचे कॉल येत आहेत, यायला उशीर झाला. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिशा दिली, देशाला देशाला संविधान दिलंय, देशाला समतेचं तत्व दिलंय. त्या महाराष्ट्रातली आम्ही माणसं आहोत. चव्हाण साहेब, तुम्ही आज माझा सत्कार केलात, महाराष्ट्राला तुम्ही सांगून दिलंय, दाखवून दिलंय, अरे महाराष्ट्र एक आहे. महाराष्ट्रातली गावगाड्यातली माणसं रोज एकमेकाची तोंड बघणारी माणसं, प्रत्येकाचे हक्क अधिकार मानणारी आम्ही माणसं आहे. महाराष्ट्रामध्ये कधी ओ बी सी आणि कधी दुसरे असं कधी इथं भांडण झालं होतं का हो आजपर्यंत?
कोणतरी माणूस उठतो आणि त्याला पुढारी माणसं रसद पुरवतात. बरं मला सांगा, या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्याच्या आरक्षणामध्ये उद्या समजा या जी आर प्रमाणे उद्या लाखो सर्टिफिकेट झाले आणि यांच्यामध्ये आरक्षण मिळालं तर गावगाड्यातला बलुता काय करेल हो?